मित्रांनो, आज ते बाळ 9-10 महिन्याचं बाळ आहे. अत्यंत वाईट परिस्थितीत आहे सध्या. आज किती झालं तरी शेवटी आई ती आईच असते. आज आई नाही आहे त्या बाळापाशी. किती त्याचं काय त्याला वाटत असेल, त्याच्या जीवाला, त्याच्या आत्म्याला. आज एवढ्या सगळ्यांच्या त्याची आई दिसत नाही त्या बाळाची. ह्या वैष्णवी ताईंनी इतका जो हा एकदम चुकीचा निर्णय घेतला, अत्यंत चुकीचा. आपल्याला आई वडील आहेत, सर्वजण आहेत, एवढं शेवटचं टोकाचं पाऊल का उचलायचं? कशासाठी उचलता तुम्ही? अरे कसलाही प्रसंग येऊ द्या, तुम्ही आजकालच्या मॉडेल मुली आहेत, मॉडर्न जमान्यातल्या मुली आहेत. आजकाल आपल्याकडे एवढी यंत्रणा आहे, एवढे कायदे कानून आहेत, एवढ्या असल्या ह्या परिस्थितीतून तुम्ही आत्महत्येचा निर्णय घेताय. आपण रोज सोशल मीडियावर बघतोय कुठे काय घडतंय, याचा अनुभव, याचा बोध तुम्ही घेतला पाहिजे ना. खूप अवघड झाले वैष्णवीताई, हे जे केलं ते हे खूप चुकीचं केलं बाळा.